एक चमचा घेतला.
सो बघू शकता, जबरदस्त नूडल्स.
जास्ती नाही, दोनशे रुपये किलो आहे.
लोकेशन चेंज केला आपण, किनाऱ्यावरून आले स्टंट करून. जबरदस्त. मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj Fishing and Adventure. पुन्हा एकदा आपण आलो मासे पकडायला न. दुपारचे वाजले साडेतीन न. उन्हात जे आपले मित्र पण आलेत कल्याणवरनं. तो रायडिंग तुम्हाला दाखवत नाही, खूप प्रवास केला आपण. वॉटर तुम्हाला दाखवतो. आपण फ्लोट फिशिंग करणार आणि बेटला आणल्यात गांडूळ आणि तिथे चारा टाकणार आपण पीठ. असं बघूया काय काय भेटते. व्हिडिओ एंड परत बघा. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन आयडिया दाखवतो, फॉर्म्युला. नवीन प्राणी आलाय बघा, त्याचा हेल्मेट बघा तुम्ही. आणि उन्हाच्या तापमानामध्ये वैतागून त्यांनी बघा काय घातलाय. तो बॅट झाला, बॅट, वॅम्पर बॅट. कशी गाडी चालतो त्याचं त्याला माहिती. हा आहे आपला ऑफ रोड. सो बघू इथून आतमध्ये. फायनल स्पॉटवर पोहोचलोय. सो आपण आलोय आपल्या ॲनाकोंडा रिव्हरवरती. आता इथं शेवाळ आटले, मोठे मोठे अजगर पण असतात इथं. इथं करू फ्लोट फिशिंग आपण. आणि अं, हे बघू शकता, ॲनाकोंडा पकडणारा आला इथं. गारुडी आहे तो. <laughs> त्यांनी त्यांनी कुठून त्यांनी गारुडी गारुडी हो ॲनाकोंडा बघा तो.
मला वाटलं दारू.
नाही नाही, त्यांनीच गांडूळ कुठून पैदा केल्यात काय माहिती, कुठून आणल्यात. गांडूळ भेटत नाही शेतला, पण त्यांनी पोतावर गांडूळ आणल्यात. सो बघू आता काय काय भेटते इथे. जबरदस्त स्पॉट आहे आणि ऑफ रोड आलोय आपण. व्हिडिओ काय जमला नाही आपल्याला काढायला. सो बघू, फ्लोट फिशिंग करू. लास्ट परत व्हिडिओ बघा. बघू शकता या उन्हाची परिस्थिती. अख्खी शेवाळ आटलेली आहे, बघू शकता ना. पाणी एवढा भरलेला असतो इथं, आटला अख्खा. ओ चारा डाल पुरा. आता आपण करूया चाराई. बघू शकता. सो एक्सपायर डेट गेलेला पीठ आहे हा. कोंडा बोलतो आपण त्याला, अंगणवाडीचा खराब झालेला आहे.
हे भाई, इधर इधर ऐसा दो तीन स्पॉट कर.
तो चराई टाकू आणि मी करणार आहे, व्हिडिओ काढणार आहे आणि करणार आहे फिशिंग. आणि ह्यो बाहेरून आलाय.
हाँ, आफ्रिका.
ते त्यांनी ते टोप ए लगा ना भाई, एक बार कैसा लगा था, गाडी कैसे चला, तेरे को दिखा कैसा. बघू शकता, असा त्यांनी बॅट्स, वॅम्पर बॅट्स हेल्मेट आणला होता. ओळखूनच येत नाही तो. <laughs> भाई, थोडा गाडा गाडा आला क्या? आहे बडे पीस आहे. हां, सो बघू शकता जबरदस्त व्ह्यू. पट्टापट चराई करून आपण फिशिंग करूया.
हे रामेश, हे असे.
हे बघ, मस्त चराई हे आपण अं, चराई करायला घेतले.
एफ जी नोट मा तोडणी.
रवा.
चलेगा ना तो उसको चौकी तंबू चलता है वो
आता मस्तपैकी चारे टाकू इथं.
चलता ना
जास्ती नाही टाकणार, पहिले थोडी टाक.
हम्म.
ते नहीं बांधू ना फिर आगे के लश्कर को तो
नहीं, मेरे को क्या करना है, मेरा थोड़ी रोटी सेटअप है.
इधर ठेव.
लेना मान ना
इथं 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 माल खेळतोय ना.
हम्म.
चाइना सेटअप है.
जोडन लुलू.
ए ए ए ए ए ए डीप पानी की तरफ डाल, डीप.
हे इथं इकडे टाक.
ए डीप पानी की तरफ. अरे उधर मत डाल आशी, डीप पानी पे सामने फेंकना. इधर एक डाल, इधर एक ऐसा ऐसा लंबा डाल.
ट्रान्सप्लांट हे हेअर ट्रान्सप्लांट केलं का तू?
हा, सो थोड्या वेळात आपण करूया fishing.
दे रॉड दे.
पटापट करूया सेटअप. गांडुळाची भरमार. ओ हो हो हो,
याला आपण खाऊ शकता, बघता तुम्ही.
बघू शकता <laughs>
टाकतोय शिवाय नको देऊ बोलते तू.
गांडूळ पाखरं पण आणलं त्यांनी गांडुळाबरोबर.
ये गांडा सोबत फ्री येते.
हे बघ,
तू पकड बाबा, मैं व्हिडिओ निकालता हूँ. जबरदस्त नूडल्स.
जास्ती नाही, दोनशे रुपये किलो आहे.
इधर ये त्राण, हे बाला, हे बघ त्राण, हे बघ एक फुटाला टेकला तो.
हा बरोबर आहे, इत्ताहीच म्हणता. भयानक ऊन बघू शकता. सराई केले तो थोडा सावलीच्या साईडला बघू, नाही तर बघू आता. इथं fishing चालू आहे, कुठं मासा लागतो बघूया. उन्हाने हालत खराब झाली बघू शकता. चार वाजायला आले. जबरदस्त असं उन्हामुळे बघू शकता की शेवाळ सुकले कशी, करपले अख्खा, पाणी आटलंय साप. सो fishing सोडून सावलीत बसलाय उन्हाची. ऊन फार भयानक आहे, बघू शकता सगळं पाणी सीन. जनावर कुत्रे पण आलेत पाणी प्यायला उन्हाची. एक त्या टोकाला. सो अजून काहीच नाही. मला वाटते संध्याकाळ झाल्याशिवाय अटॅक होणार नाही माशांचा काय. बघूया. बघू शकता लोकेशन चेंज केलं आपण, तिकडे आपल्याला काय हुकअप झाला नाही म्हणून आता स्पॉट चेंज केलाय. आपण आलो एका डॅमला आणि बाईक्स लावल्या तिथे जवळच. जबरदस्त असा स्पॉट आहे. सो काहीतरी पकडूच. ते मित्र पण लांबून आलेत. सो आता जवळजवळ गलपटलो सगळेच आणि या किल्ला चढायचे एवढा मोठा डॅमचा. बघू शकता टेकडी चढून जायचे आणि पुढे डॅम आहे, सुंदर असा व्ह्यू आहे. सो बघू स्पॉट चेंज करून इथं काय भेटते का. बघू शकता जबरदस्त असा व्ह्यू आणि आपल्या गाड्या. थोडा डोंगर चढून आलेलो आहे. हा जंगल. सो बघूया स्पॉट बघून बसूया, fishing पकडू. त्या स्पॉटवर दोन तास घालले आपल्याला काय भेटलं नाही, तर इथं बघू काय भेटते का.
उडी मत मार. तो जंगलात ना आलोय, बघू शकता.
हे बघा, इथं जेवण बनवलेलं असतं.
कौल फ्राय केलेलं वाटतं इथे, चिकन कौल फ्राय कोणतरी.
हा, हे मासा बिसा फ्राय केलेला आहे, कौलावर मासा फ्राय.
हां हे काय शंभर टक्के ते मस्तपैकी आपल्या आदिवासी बांधवांनी जेवण बिवण केलेलं दिसतोय त्यांच्या जुन्या टेक्निकमध्ये.
हम्म हे ता जेवणाची ता हे पण पत्र पत्रावळी.
पत्रावळे पण आहे, जबरदस्त स्पॉट आहे. चला बघूया पुढं. इधर से उतर रे भाई, इधर से उतर. चारही बाजूला मस्त पाणी, हा पाणी आणि फुलू लागण्याची शक्यता दाट आहे. चलो चल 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 चल.
काटे सामान, काटे सामान.
चांगला स्पॉट सोडून किनाऱ्यावर आले स्टंट करून.
सर्कस मध्ये होते दोन जण, एक अप्पू, एक दुसरा राजा, अप्पू राजा.
से सर्कस मध्ये होते पहिले. <laughs> तो मागचा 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 थैल्या बिल्या घेऊन चांगला आम्ही वरून आलो टेकडी चढून. नाही बोलता आम्हाला शॉर्टकट पाहिजे.
एवढा वरती चढायचा परत.
हां हां चला सगळे गलपटल्यात आणि स्पॉटवर पोचल्यात. सराई करून मासे पकडूया.
आपके स्वागत के लिए लाए हैं हम नवरत्न तेल.
सो बघू शकता मित्रांनो, सो रॅट स्नेक बघू शकता तुम्ही, जबरदस्त. मग अशी मुंगूस पण बघितला. आपण चाललोय मासे पकडायला पागेर घेऊन. वा वा, एक नंबर का पॅटर्न आहे, जबराट. मुंगूस पण तिथंच गेलाय मगाशी एक मोठा. काय करते काय ते
बिळात चालले वाटते.
बघू शकता, सुंदर अशा मेंढ्या कशा चरतायत. सो आपण परवा दिवशी पण मासे पकडायला आलतो, कल्याणचे मित्र आलते आपले, रॉड ड्रिल घेऊन आपण fishing करायला गेलतो. गांडूळ पण आणलेलं त्यांनी आणि भरपूर आपण रवा बिवा आणला होता, शिरा अंगणवाडीचा जो एक्सपायर्ड केला. चारा बिरा टाकला, भरपूर खर्च केला, भरपूर स्पॉट बदलले, भरपूर उन्हात फिरलो, पण आपल्याला मासे काय भेटले नाही. सो आज विचार केला आपण पागेर घेऊन येऊ आणि पागेराने आपण मासे पकडणार आहोत. आणि आपले मित्र ऑलरेडी पुढे आलेले आहेत, ते उन्हाचेच आलेले आहेत. त्या दिवशी मला उन्हाचा त्रास झाला, त्यामुळे मी आज संध्याकाळी निघालो. आणि वाटेत जबरदस्त आज आपल्याला मुंगूस आणि साप दिसला आपल्याला. आणि मस्त निसर्गरम्य वातावरणात आलो आपण जंगलात, बघू शकता तुम्ही जबरदस्त असा व्ह्यू आहे. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि बघूया आपल्याला काय काय भेटते. सो कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. शकता अगदी शंख शिंपल्या आहेत रेतीमध्ये. आणि आपण उतरतो आता खाली. आपला मित्र पण आपल्या जोडीला एक आहे. सो बघू शकता सुंदर असं वातावरण आणि खूप औषधी वनस्पती पण आहेत तिथं मित्रांनो, बघू शकता जबरदस्त.
गावलं दाखव.
सो मासे नाही लागले तरी चालतील, पण अशा वातावरणात एवढी मजा येते. संध्याकाळचा सुंदर अशी हवा, गार,
हा निसर्गरम्य.
निसर्गरम्य. म्हणून आपण आज उन्हाचे आलो नाही मित्रांनो, आज संध्याकाळी आलोय. आज ऊन खायचा नाही, कारण त्या दिवशी आपण आजारी पडलो अक्षरशः ऊन खाऊन. बापरे, इथं पाय बघू शकता, अर्धे आत जात आहेत.
हे मला फेकपा घ्या.
थांब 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 एक मिनिट. हो बघू शकते, उन्हातानाचे आलेली मंडळी <laughs> पाण्यात बसलेली आहे दडून.
हे आम्ही अंडरवेअर फेक.
तो पक्का शिकारी आहे. नवीनच आणलेला पागेर आहे मित्रांनो, बघू शकता. या ना इकडे,
तो आता माझ्याकडेच राहणार आहे.
जबरदस्त असा पागेर मित्रांनो बघू शकता. करंगळीचा मारा आहे आणि पातळ लागा.
हा सांग ना, मित्राला देऊन टाकणार आहे मी आता.
आणि काय मित्रा मित्राला देणार नाही, फक्त आत्ता पुरताच.
आईला
पावसाळ्यात मला पाहिजे तो.
आम्ही बागीतच नाही मग.
सो बघू शकता जबरदस्त असा आणि न्यू ब्रँड आहे.
ते बघ कसं आहे तुम्हाला कसं.
चालेल ना, चालेल अग्रीमेंट वरती. पावसाळ्यात पडत जेवढे मासे भेटेल तेवढे अर्धे मला दिला.
हा चालेल चल.
चल बघू शकता.
दुकानात आलाय का तो?
अरे बाहेरलाय तो येड्या.
ए झाली का व्हिडिओ बंद?
चला टाकू शो, टाकू का?
मला बंद कर व्हिडिओ, व्हिडिओ बंद कर.
राहू दे, शो टाकतो ना एक तुझ्याकडं, तुझ्याकडं टाकतो.
हा मग एक व्हिडिओ. हा फेक.
तो पहिल्या पागेरचं उद्घाटन.
पहिल्या पागेराचं उद्घाटन आणि त्याच्या मित्राकडेच राहणार आहे तो आता इथून. अर्धे मासे त्याला त्या येणारच मासे भेटले त्याच्यात मधले का जंगलाच्या. बाबा बाबा.
हे राख्या काढ तू का?
हा घे ना, मी काढतो.
मागो मागो चालू आहे का?
नाही एक खेच ना तू कडेला टाक ना, खेच कडेला टाकून खेच, मग नंतर मग पाचशे खेच
हा पण मी नाही टाकत कडेला. काय बा पाय गेले गटरीत.
घे ना आता, खेच ना.
गटरीत काय चिखलात.
हे त्यात बारीक मासे पडलेत बघ, काढ काढ काढ.
जा काढ तू.
नाही ना मी
अरे माय काय कपडे खराब होतील.
मी करडीवर आहे.
हे मासे आलेत बघ राख्या चिकार, मासे आलेत चिकार.
हा मग म्हणून तू काढ ना तू व्हिडिओ,
काढणार मला परत पाण्यात जायला लागेल रे.
ती व्हिडिओ बंद कर.
तू आतून ये ना असा कासवार का.
नाही ना कासवर घ्यायला जमणार.
हे बघ बघ दाखव दाखव. बाबा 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 दे इकडे दे, माड दे.
झूम कर ना.
बघू रे. वरकर वरकर. जबरदस्त जबरदस्त.
खूप कुलपाने इथं.
वा. आणि बघू शकता ब्रिजवरनं चालल्यात बकऱ्या.
हे थांब नंतर बघ. आधी चल त्याला दाखव. या त्याला म्हणजे एका याला
एक नंबर जबरदस्त.
गोडाऊनमध्ये टाकलं त्यांनी लगेच पिशवीत. अरे गाडी पाडतील बकऱ्या आपली. काय
तो माझा मला घेऊ नको, मी तुला मासं काढतो. हे बघ बारीक मध्ये तुला मी डायरेक्ट आणून देतो कडेला.
थांब ना, आपण शो टाकलेला पागेर. हे घे, हे बळे टाक, बळे टाक. हे बघू शकता, हे काय पिशवी आपली बारीक. अरे अरे पकड. असं हे बघ,
हे घे.
ही काय जाळी आहे ना आपली, टाक त्यात. घे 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 घे, टाक त्यात.
हे धीरज पागेरा होते माझ्याकडं.
बघ कसा हा बारीक मासा पण जात नाही.
हे
टाक.
हे आव्या बारीक बारीक मासं माप
सो जबरदस्त. काय बोल, वातावरणात खुश झालो मी. गा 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 अख्खा चिखलात पागेर भरलाय. आलाय काय त्यात?
नाही चिखल एका.
आहेत ना, बारीक मासे होते ना.
बंद कर आता, मी चाललो.
त्या दिवशी उन्हाशी आलतो, तुला सांगतो एवढी बेकार हालत हालत झाली माझी.
हे बंद कर ना, मी चाललो तिकडं.
हो जा ना.
जड आहे पण नुसतं माझं तिथे कडेला घे, कडेला हा उघड पुढे
गडाला भेटतील मला.
धडकावर
लय मोठे आहेत बाबा, एक एक दीड दीड किलो, एक एक दीड दीड.
किती? अरे सात किलोची मी पकडले, सात किलोची. तो बघ त्याच्या समोर दे पण आहे का रे काय? काय नाही ना?
नुसती मांजर
अरे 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 बारीक मासा बघू शकतो. ही मांदिली याला किती मांदिली मासा, याचा काटा हातात लागला ना काम फिट. अख्खा पागेर भरलाय मांदिली. अरे बारीक सोडून दे ना पाण्यात.
कुठं जायचं रे ते?
सो यांना आपण परत रिलीज करूया. बघू शकता मेल्यात काही. बाबा बाबा हे बघू शकता, यांनी दुपारपासून कॅच केलेले मासे पागेरात. तळा साईज बघू शकताय.
मलेत ना
एक चमचा घेतला.
सो बघू शकता साईज जबरदस्त, एक नंबर साईज. सो संध्याकाळ झाले आणि यांनी अशा प्रकारे बघू शकता दुपारपासून आल्यात उन्हातानाची, एवढे मासे पकडलेत.
तीन बघ लगेच.
सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता काळोख पण झाला. वा, हे चप्पल कसे माखले. आय बापरे, पुलावरून साफ केली आपण चप्पल. गाडी परत जाता जाता काळोख पण झालाय. मजा आली मित्रांनो.